आडवा कमी काढू का?
तर आता ना नाम लावल्यापासून ना आता वारीला आल्यासारखं वाटतं आणि आता खरी वारीची सुरुवात झाली आहे. तर विश्वातल्या सर्वात मोठ्या वैष्णवाच्या मेळ्याची साक्षीदार म्हणजे त्या मेळ्यात आपण सहभागी होते, म्हणजे आपला अर्थातच पंढरीची वारी. आणि ही वारी यावेळी आम्ही दिवे घाटातनं सुरुवात करतोय, Diveghat करणार. लास्ट टाइम आम्ही जी वारी केलेली ना ती वाखरीला केलेली. वाखरीचं जे शेवटचं रिंगण असतं माऊलीचं, ते माऊलीचं रिंगण आम्ही कव्हर केलेलं. पण सर्वात जे बोलतात ना की माऊलींच्या या सोहळ्यातला जे डोळे दिपवणारा म्हणजे पान दिपवणारा जो क्षण असतो ना तो दिवे घाटातला असतो. आणि खास आम्ही ह्यावेळी दिवे घाटातलं दर्शन घेण्यासाठी, माऊलीचं दर्शन घेण्यासाठी Diveghat आत हजर झालोय. तर आजूबाजूला तुम्ही गर्दी बघत असाल, प्रचंड गर्दी आहे आणि हीच गर्दी आता कंटिन्यू अख्खा Diveghat आपल्याला कव्हर करायचा आणि माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ हा आपला तुम्ही सोबत ठेवायचा, आपल्या सोबत राहायचं आहे आणि माझ्यासोबत माऊलींचं दर्शन तुमचंही व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि त्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
रामकृष्ण हरी.
तर Mantarwadi चौकात आपण आलो आहे, जिथे माऊलींची पालखी Diveghatat सुरुवात होते, म्हणजे एंटर होते. तो हा ही जागा आहे आणि आजूबाजूला आपल्या पाठीमागे बघाल तुम्ही गर्दी खूप वाढत चालली आहे आणि एक एक पालखींचे रथ एक एक इथून आता एंटर होतील Diveghatat आणि पुढचा क्षण आपल्याला जो बघायचा Diveghatatला तो आपल्याला इथूनच सुरुवात होणार आहे, Mantarwadiपासून सुरुवात. आणि आपल्याला सोबत देणार आहे तो पाऊस. मगाचपासून कडकडीत ऊन होतं आणि आता पावसाने पण हजेरी लावली आहे. म्हणजे Diveghatatला ह्या वेळेचं दृश्य आहे ना अप्रतिम असणार आहे एकदम. तर आत्ताच आपण माऊलींच्या नगरखान्याचा रथ बघितला आणि वारीला आपण सुरुवात केली आहे. गर्दी खूप प्रचंड आहे एकदम आणि उत्साह पण तेवढाच आहे लोकांमध्ये. सगळीकडे तुम्ही बघाल ना, वय लहान असू देत मोठे असू देत, वयाचं काहीच भान नाही, नुसते वारीला चालत चाललेत, सहभागी झालेत आणि हा उत्साह आहे ना अप्रतिम आहे एकदम मस्तच. तर वारीचा हा जो एक्सपिरियन्स असतो ना हा नुसता बघून येत नाही, तो वारीचा आहे ना हा अनुभव घ्यायचा असतो. तर एकसाथ मला सगळ्यांनी रामकृष्ण हरी माऊली. माऊली, वय किती तुमचं? वय किती? पंच्याऐंशी. आणि किती वर्ष वारी करताय सलग न चुकता? वय वर्ष पंच्याऐंशी आणि सलग पंचवीस वर्ष वारी करतायत. काय एनर्जी आहे.
त्यांना पुढे जायचंय, आम्ही
त्यांना पुढे जायचंय. काय काय
तर मंडळी, सकाळपासून आपण वारीत सहभागी आहे. वारीचा आपण एक भाग बनलोय आणि तिथे घडणाऱ्या सगळ्या गोष्टींचा, सगळ्या क्षणांचा आपण आनंद घेतोय आणि त्याचा सहभाग होतोय. ह्याचा मोठा आनंद अजून दुसरा कुठला असू शकत नाही. जसं मी मगाशी तुम्हाला म्हणालो की वारी ही बघण्यापेक्षा आहे ना अनुभवण्याची गोष्ट असते. आता जसं काही गोष्टी माझ्याकडनं नकळत झाल्या, म्हणजे लहान मुलं असू देत तिकडे किंवा वयोवृद्ध असू देत, त्यांचा उत्साह बघून आहे ना आपल्याला स्वतःवर आपल्याला कंट्रोल राहत नाही. तीच परिस्थिती अक्षरशः झाली. मगाशी मी पण काही त्यांच्यासोबत त्यांच्या तालावर नाचलो, कारण मी असं माझ्या नॉर्मल आयुष्यात कधी नाचत वगैरे नाही, पण इथे येऊन आपसुकच माझ्याकडनं ती गोष्ट घडून जाते. कारण हा अनुभव मी याच्या आधी पण घेतलेला, तोच अनुभव मी आता परत एकदा घेतलाय. आणि आता आपण आलोय ना ते Diveghatाच्या पायथ्याशी आलोय आणि आतापर्यंतचा सफर मी तुम्हाला दाखवला, एकंदरीत कसा होता तो आणि कसा अनुभवला आणि कसा अनुभवता येऊ शकतो. जर तो तुम्हाला खरोखर अनुभवायचा असेल ना तर तुम्हाला साहजिकच आहे वारीचा हिस्सा बनावा लागणार, तुम्हाला वारीत सहभाग घ्यावा लागणार, त्याच्याशिवाय तुम्हाला या गोष्टीचा आनंद घेताच येणार नाही. बघून आपण जेवढा आनंद घेतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने इथे येऊन आपण स्वतः सहभागी होऊन आनंदित होऊ शकतो. तर आता आपण काय करूया, हा व्हिडिओ आहे ना इथेच संपवूया, थोडी रेस्ट करूया. आणि इथे आता माऊलींची पालखी जेव्हा येईल ना तिकडे एक आता विश्राम स्थळ आहे जिथे माऊलींची पालखी थांबेल. सुरुवातीला जो माऊलींचा रथ ओढायची जी कामगिरी असते ना ती दोन नंदींवर असते, म्हणजे एक जोड असते. आणि जसं Diveghatाच्या जवळ येतो ना एक विश्राम स्थळ असते, तिथे अजून काही जोड्या रथाला जोडल्या जातात जेणेकरून घाट सुरळीतरित्या वर रथ खेचून नेईल अशासाठी. तर त्या ठिकाणी आम्ही आता येऊन पोचलो आहे. आता थोड्याच वेळात माऊलींची पालखी येईल इथे आणि ती त्या जोड्या परत रथाला जोडल्या जातील आणि पुढचा प्रवास होईल. तर आपण काय करूया, हा व्हिडिओ आहे ना इथेच संपवूया आणि पुढचा जो व्हिडिओ आहे ना Diveghatाचा तो दुसऱ्या पार्टमध्ये आपण कव्हर करूया, कारण सगळ्याच गोष्टी एकाच व्हिडिओत दाखवणं शक्य नाही. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, भरपूर सारखे अनु भरपूर सारे अनुभव आहेत, तर एकाच व्हिडिओत दाखवणं ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे आपण स्प्लिट करून दोन वेगवेगळे व्हिडिओ करूया. आता ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना तुम्हाला Diveghatाचा बघायला भेटेल.